जय श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या ह्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सर्वांना मजेत ना? मला माहिती आहे सगळे मजेतच असणार. आणि आज फुल आगळ्या वेगळ्या पद्धतीने ब्लॉग चालू होतो आहे. तर विषय असा झाला की ब्लॉग बनवायची इच्छा नव्हती, पण पप्पांनी सकाळी लवकर उठून मला मच्छी आणायला घेऊन गेले. तर चला बोललो, खूप दिवसांनी ब्लॉग येतो आहे. तर हाच असे ना कोपरीतलं मच्छी मार्केट मी पहिल्यांदा गेलतो आणि असं काय फिक्सच नव्हतं की मला ब्लॉग करायचं आहे. तर हे बघा, तर बा कोपरीत घुसल्या घुसल्या बारीक बारीक मच्छीवाले चालू झाले. आणि आपण जिथं चाललो आहे आता तिथं मेन म्हणजे किलोवरती मासे भेटतात. आणि हे इथं आपलं फटाका मार्केट आहे. तर इथून अजून म्हणजे बारा बंगल्याच्या रोडला, आता इथून स्टेशनला उतर दहा नंबर ना, तर बारा बंगल्याच्या रोडला जायला आपलं हे असतात रिक्षा बिक्षा असतील बहुतेक. आता चालत गेलं तरी खूप काय जास्त लांब नाही इथून. आता इथून पुढचा हा बघा, हा आता टर्न मारला ना, ह्या बसच्या इथूनच टर्न आहे माझ्या अंदाजाने. हो, आता व्हॉइस ओव्हर करतोय, पहिल्यांदा व्हॉइस ओव्हर करतोय, मला काय नॉलेज नाही व्हॉइस ओव्हर कसं करतात काय करतात. तर इथून थोडा पुढे कंटिन्यू राहा. इथून थोडं पुढे गेल्यावरतीच आपलं फिश मार्केट. हे बघा, हे रॉयल डोरमा, इथून आत घुसा. ह्या ह्या हे कुठली गाडी चालली यार पिवळी, तिच्या मागे मागे चाललं तरी काय प्रॉब्लेम नाही. तर कंटिन्यू राहा, पुढे मार्केटला गेल्यावरती मी पुढचा व्हॉइस ओव्हर करतो, तर टेन्शन घेऊ नका. तर आपण आलो आहे मच्छी मार्केटला. या बशीच्या मागे बघा, हे किलोवरती भेटतात इथं चार पाच भरपूर ब लांब लचक असे बसतात मस्तपैकी, चांगले मासे भेटतात, फ्रेश असतात. आणि वाट्याच्या हिशोबाने आपल्याला हे चांगल्या साईजचे मोठे मासे भेटतात. आणि खेकडे पण आहेत इथे बघा, ते विचारले नाहीत कितीला काय आहेत, कारण पब्लिक एवढी होती ना, आणि अशी व्हिडिओ काढताना तोंडावर बघते की यार काय करतो हा काय नाही, तर म्हणून मी आणि झोपेतून उठून गेलतो, पूर्ण कपडे बिपडे त्याच्यात चड्डी बिड्डीवरती गेलतो, तर म्हणून काय जास्त हे केलं नाही. तर तुम्हाला इथं मी कोलबी घेतली ना, ही यांनी हात टाकला ना ती कोलबी, ती दोनशे रुपये किलो होती. आणि बाकीच्याचा मी भाव काय काढला नाही, कारण मी जे आणलं ते तुम्हाला सांगतो. दोनशे रुपये किलोनी कोलबी घेतली. रावळ क अजून अजून मला आठवत नाही माशांची नावं, आता खाऊन हजम झाले ते. हे बघा, इथं करली होती साडेचारशे रुपये किलोनी. करली बघा कशी दणदणीत मोठी, मी एवढी मोठी करली पहिल्यांदा बघितली. आणि खेकडे बघा बाद झालेत, म्हणजे बर्फात टाकून खराब झाले तर कोण घेईल की नाही घेईल मला सांगता येत नाही. आणि सुरमई, पापलेट, हलवा, बहुतेक चांगले चांगले मासे भेटतात. आणि घरी आल्यावर पप्पांनी पटापट मासे विषय साफ केले, पीठ पीठ तयार केलं. आणि हे चारशे एक रुपयाचे मासे आहेत, हे ताटातले भरपूर भेटले चारशे रुपयामध्ये. आणि पुढचं पुढे आणि घरात मी व्हॉइस ओव्हर का केला तर याचं कारण हे मागे बॅकग्राऊंड आहे का, कॉपीराईट लागायला. आणि खूप दिवसांनी ब्लॉग येतोय. आणि आता मी फिश फ्राय करतोय, फिश फ्राय करतोय, मच्छी नाही. तर गणपतीत एक पण ब्लॉग नाही बनवला, कारण सध्या माझी मेंटल हेल्थ अशी आहे की आज पण मूड नव्हता. पण सकाळी पप्पांनी जबरदस्ती उठून गेलो, अजून आंघोळ पण नाही झाली माझी. आणि गेलो तर मच्छी मार्केटला, तो पूर्ण वाईज ओव्हरच करेल मी त्याच्यावरती त्या व्हिडिओला. आणि आता बघू आता कसं काय पुढचं, थोडं अजून थोडं ठाण्याला जाणार आहे मी, तेव्हाचा एक शूट घेईलच तर दाखवेल. आणि आता पूर्ण फ्राय करून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. आणि आता झालं आपलं जेवण बिवण पूर्ण, आणि वर लोळतोय मी का, कारण चार्जिंग बोर्ड सॉरी इथे तो तिथं आहे आणि तो मला कधी भेटेल त्याची वाट बघतोय. तो भेटला की ह्याला खोलायचा आहे. ह्याच्यात काय माहिती त्याच्यात कॅशो, ह्याच्यात कीबोर्ड कॅशो ऐसे काय माहीत नाही कोणता आहे, कारण त्याच्यावर मी ग्राफिक केलं तर मला माहीत नाही. एक तिथं आहे तो खालचावाला, असं नाही कळणार. तिथे त्याचा मदरबोर्ड खोलला आहे मी, तो यामा I F P five तो फाय हंड्रेड काहीतरी तो नवीन आला आहे तो आहे. एक तिथं आहे तो ओके, तो पण ओके, तो पण यामा तो फाय काहीतरी तो आहे, ज्याचा बॉक्स तो आहे, त्या बॉक्सवाले ह्याच्यात दोन्ही कीबोर्ड आहेत. तर आता फंडा बघा. तर एक टाईम असा होता माझ्याकडे की एकसुद्धा कॅशो नव्हता मला ऑर्डरला वाजवायला, फक्त हा सोडला तर. आणि ह्याची पण कंडिशन खूप घाण होती, खूप म्हणजे घाण, म्हणजे कधी पण बंद पडू शकत होता तो. पण आता देवाची कृपा माझ्यावर एवढी आहे की माझ्याकडे एक हा पण एकदम ओके झाला आहे, आता पूर्ण काम झालं आहे त्याचं. फक्त बटनपट्टी त्याची आता तो रब्बड आहेत ना खालचे, त्याच्यासाठी त्याला खोलायचा आहे. त्याच्यात धूळ बसली तर ते काही बटणं वाजत नाहीत. ऑर्गन एक रोलँडचा आहे, ए एक्स ट्वेंटी. नंतर हा यामाचा काय आहे बरं, यामाचे ते तसले दोन आहेत. तर एक तर माझा हक्काचा आहे, ह्या गोष्टी माझ्याकडून कोण खेचून घेऊ नाही शकत. आणि एक आहे तो रिपेअरला आला आहे आपल्या इथे. आता पब्लिक बोलाल की रिपेअर करतो, तर हे हिडन टॅलेंट आहे, तर हे सुद्धा काम मी करतो. आणि हे मला माहिती नव्हतं, पण मी करायचो स्वतःचे सगळे रिपेअर. तर हा पण मी स्वतःच रिपेअर केला एकदम ओके कंडिशनमध्ये. तो काहीच कामाचा नव्हता आणि तो आता एकदम खणखणीत ऑर्डरला वाजवण्यासारखा आहे. एक बँजो बुलबुल आहे, तीन टोटल बँजो आहेत आपल्याकडे आणि अजून एक सुद्धा ॲड होईल बहुतेक. बँजोचं सामान सांगतो मी सध्या आता चालू केलं आहे. तर दोन रोटो आहेत, तीन ड्रम, दोन ताशे पितळेचे, एक थाप, एक जोडी बेस आणि अजून एक जोडी ड्रम, एक जोडी एक एक ड्रम आणि एक जोडी बेस अजून ॲड होतील लवकरात लवकर. तर कधी होतील ते सांगता नाहीत, बहुतेक आता नवरात्र जवळ आली त्याच्यात पण होतील. तर जाऊ द्या, हा खोलेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच की मला यातलं काय चेंज करायचं आहे. तर ठाण्याला पण जायचं आहे, ठाण्याला जाऊ तेव्हा तर दाखवेलच काय विषय ठाण्याला जायचा. तर चला, हा कीबोर्ड आपला. तर इथून शोल्डर वायर तुटलेली, स्पीकरची वायर तुटली, तर शोल्डर वायरची मला जी तार असते तीच कुठे भेटत नाही, कुठं ठेवली आहे त्या नवीन पट्ट्या. आणि चिकटपट्टी अशी का, तर ह्याला बॉडीला नट नाहीत आणि आपल्याकडे पण आहेत नाहीत सध्या, त्याच्यामुळे टेप मारणार आपण. आणि आता बघू ह्याचं, हिचं शोल्डिंग झाली आहे, इकडचं तार नाही आणि इकडचं बघेल नंतर जर भेटली तर इथं मारून टाकेल. तर एक स्पीकर चालू आहे सध्या, तर लावतो पटपट आणि मग बघू ओके होतो का. चला, आणि झाला ओके, खणखणीत वाजतो एकदम, दोन्ही स्पीकर चालू ऐका. आणि टेप झंझट पण काढून टाकलं, डायरेक्ट नट आणले आणि लावून टाकलं. शोल्डिंग बिल्डिंगचं पण तार भेटली, काम झालं आपलं. हे बघा ओके एकदम. तर चला आता बघू पुढचं नियोजन काय असेल, पुढचं नियोजन असेल त्याच्यात भेटू आता आपण. आणि बाहेर पाऊस पडतोय तर ठाण्याला जायचं माझं कॅन्सल होईल बहुतेक. तर आणि हा आपला मागे खजाना, स्पीकर विकर सगळं म्हणजे असतं आपल्याकडे सामान सगळं एक्स्ट्रा. आणि एक दिवशी मी पूर्ण सामान दाखवेल माझं, काय काय आहे माझ्याकडे, काय काय नाही. चला थोड्या वेळात भेटू.